मित्रांनो, आज मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतील. तुमच्यापासून कुणीही दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल. तुमचा कॉन्फिडंट वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ना ते अजून जळतील. आणि तुमच्यात असा काहीतरी बदल घडेल की ज्यामुळे जे लोक तुमच्याजवळ आहेत आणि जे लोक तुम्हाला खूप आवडतात ते तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाहीत. त्यासाठी मित्रांनो, स्वतःला इतकं बदला की दुनिया तुमच्याकडे पाहतच राहील. त्यासाठी या 3 टिप्स तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. नंबर 1, स्माईल. मित्रांनो, आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. मग स्माईल म्हणजे काय? स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी हसत राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हाही तुम्ही कुठेही बाहेर जाताय, कुठेही जाताय, कुठेतरी जाताय, त्यावेळी तुम्ही प्रसन्न दिसले पाहिजेत. ते आपण म्हणतो ना, तुमचा चेहरा हसरा दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे. यामुळे लोकांना आपल्याकडे बघून खूप छान वाटतं. त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जरी ते काही विचारात असतील, दुःखात असतील, तर ते आपल्याकडे बघून विचार करतील की अरे, हा नेहमी कसा प्रसन्न असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारे लोक आपली स्माईल बघून आपल्यावर अजून जास्त जळतात. त्यांना असं वाटतं की अरे, याला कोणत्या गोष्टीची खुशी असते प्रत्येक वेळी. आणि बऱ्याचशा लोकांचं असं असतं, ते आपल्याला दुःखी बघून खुश होतात. म्हणून अशा लोकांसाठी तरी आपण हसत राहिलं पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे, अरे तू का खुश आहेस, तू कसं काय नेहमी खुश राहतोस. आणि जर कोणाला जेलस फील करून द्यायचं असेल ना, कोणाला जळवायचं असेल ना, तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि कुठेतरी स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनातही आनंद येतो. आपण खरोखर खुश राहायला शिकतो. कारण बघा, ज्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्या मनात काही ना काही विचार सुरू असतात आणि त्या विचारामुळे आपण अजून दुःखी होतो. अगदी त्याचप्रमाणे आपण खुश असलो तर आपल्या मनात विचार चांगले येतात आणि आपण खुश राहायला शिकतो. आणि त्यामुळे आपण बऱ्याच लोकांच्या नजरेत येतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांना आपल्यासारखं बनावंसं वाटतं. नंबर 2, वायफळ बडबड करू नका. फालतूचं काहीही बोलू नका. बघा, आपण असं ऐकलं असेल की आपण आपल्या बोलण्यातून सगळ्या जगाला जिंकू शकतो. अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतूक बोलून, वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर करू शकतो. बघा, बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं काहीही बडबड करणारा नाही. असे लोक आपल्यालाही नाही आवडत, तुम्हालाही नाही आवडत, नाहीच आवडत ना. जो व्यक्ती उगाच तुमच्याजवळ येतो, त्याचं काहीही सांगतो, उगाच काहीही बडबड करतो, ज्यात काहीही तथ्य नाही आहे, एखाद्या टॉपिकवर काहीतरी बोलतोय पण खूप घुमवून फिरवून सांगतो, तर असा व्यक्ती आपल्याला बोरिंग वाटतो. अगदी तेच आपल्याला करायचं नाहीये. आपल्याला कुणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाहीये. म्हणून वायफळ बडबड करणे टाळा. तेवढंच सांगा जेवढं सांगायची गरज आहे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगायची नसते.
आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला हे माहीत असेल ना की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकी व्हॅल्यू लोक आपल्याला देतात. म्हणून ठरवून घ्या, तितकंच बोलायचं जितकी गरज आहे, तिथेच बोलायचं जिथे गरज आहे. हा असा एखादा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यात ज्याच्याजवळ आपण हवं तितकं वायफळ बडबड करू शकतो. त्याच्याजवळ बोला, त्याला सगळं काही सांगा. पण बघा, प्रत्येकाला सगळं काही सांगत बसू नका. याने लोक बोर होतात आणि यामुळे तुमची व्हॅल्यू लोकांच्या नजरेत कमी होते. लोकांना तुम्ही नको नकोसे वाटायला लागता. पण या उलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात आणि महत्त्वाच्या गोष्टीच बोललात तर लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. नंबर 3, सकारात्मक दृष्टिकोन. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपला ॲटिट्यूड हा कसा असला पाहिजे. आपला सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपला सगळ्यात जास्त प्रभाव पडत असतो. यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करत नाहीत. लोक चार चौघात आपल्या मागून सुद्धा आपली रिस्पेक्ट करत असतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे, आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबातले आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. तुमच्या विचारांशी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, तिच्याशी बोलता तेव्हा पॉझिटिव्ह राहा. सकारात्मक गोष्टी बोला, फेक आणि वरवर नाही, आतून. आणि मग बघा, ती व्यक्तीसुद्धा तुमच्या बाजूने बोलायला लागेल. त्या व्यक्तीला सुद्धा तुमचं म्हणणं पटायला लागेल. जेव्हाही काही वाईट सिच्युएशन येईल किंवा कोणतीही सिच्युएशन असेल, कधीकधी आपल्याला राग येतो. अशा वेळी शांत राहा, त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधीकधी गरजेचं असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी राग करून चालत नाही, प्रत्येक वेळी फटाफट निर्णय घेऊन चालत नाही. अशा वेळी कामात येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन. आणि या आपल्या दृष्टिकोनामुळेच आपण वेगळं बनतो, लोकांच्या नजरेत चांगलं बनतो, अट्रॅक्टिव्ह बनतो. आणि बघा, काहीही झालं तरी थांबू नका, त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत. मग भलेही त्यात तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, काहीही झालं तरी सकारात्मक राहा, दुःखी होऊ नका. सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा. नेहमी चेहऱ्यावर हसू ठेवा, विनाकारण बोलू नका आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मग बघा सगळे कसे तुमच्याकडे आकर्षित होतात ते बघा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.